कधीही बिग बॉस न बघणारे बरेच लोक आज बिग बॉसचा नवीन भाग येण्यासाठी प्रचंड आतुरतेनं वाट बघतात. याची बरीच कारणं आहेत. जसं की रितेश देशमुख शो होस्ट करतोय, खूप सारे रील स्टार सहभागी आहेत. पण बरेच जण असे आहेत ज्यांनी बिग बॉस फक्त एका व्यक्तीमुळे बघायला सुरुवात केली, तो म्हणजे सूरज चव्हाण. बारामती तालुक्यातील मोडवे हे सूरजचं गाव. सूरज 4-5 वर्षाचा असतानाच त्याचे वडील वारले. त्याचे वडील वारल्यानंतर त्याच्या आईला जबरदस्त धक्का बसला आणि तिचं मानसिक संतुलन बिघडलं. नंतर त्याची आई पण वारली. सूरजला 7 बहिणी होत्या. लहानपणीच आईवडील वारल्यामुळे सूरज आणि त्याच्या बहिणींना आत्यानं सांभाळले. परिस्थिती बिकट असल्यामुळे सूरजने लहानपणी मजुरी, बांधकाम अशी मिळेल ते कामं केली. त्यामुळे त्याची शाळा अर्धवट राहिली. तो फक्त 8वीपर्यंत शिकला आहे. एक दिवस त्याच्या बहिणीच्या मुलाने त्याला टिकटॉकबद्दल सांगितलं. मग त्याचं ऐकून सूरजनं त्याच्या बहिणीच्या मुलाच्या टिकटॉक अकाउंटवर एक व्हिडिओ टाकला. तो प्रचंड व्हायरल झाला. त्याने आणखी काही व्हिडिओ टाकले. त्याचे रील खूपच व्हायरल होत होते. मग सूरजनं मोलमजुरी करून स्वतःचा मोबाईल घेतला. स्वतःच टिकटॉक अकाउंट सुरू केलं. मग सूरज त्याच्या बहीण आणि भावांच्या मदतीने कॉमेडी व्हिडिओ बनवायला लागला. त्याची बोलीभाषा लोकांना प्रचंड आवडू लागली. गोलीगत, बुक्की टेंगूळ असे सूरजचे डायलॉग खूप प्रसिद्ध होऊ लागले होते. सूरज आठवडाभर मिळेल ते काम करायचा आणि शनिवार रविवार आपल्या बहीण भावासोबत व्हिडिओ बनवायचा. टिकटॉकवर सूरज थोड्याच दिवसात प्रचंड व्हायरल झाला. पण भारतात अचानक टिकटॉकवर बंदी आली. त्यानंतर मग सूरजनं इंस्टाग्रामवर आपले व्हिडिओ बनवण्यास सुरुवात केली. टिकटॉकवर फेमस असल्यामुळं इंस्टाग्रामवर फेमस व्हायला सूरजला जास्त वेळ लागला नाही. मराठीच पण वेगवेगळ्या बोलीभाषेत तो कॉमेडी व्हिडिओ बनवत होता. सूरजचे कॉमेडी व्हिडिओ लहान मुलांना तसेच तरुण पिढीला मोठ्या प्रमाणात आवडू लागले. टिकटॉक ॲपनंतर इंस्टाग्राम ॲपवर फेमस झाल्यानंतर सूरजने यूट्यूब या ॲपवर व्हिडिओ बनवण्यास सुरुवात केली. या ॲपवर ही तो फेमस होऊ लागला. लोक त्याच्या व्हिडिओला चांगलीच पसंती देऊ लागले. त्यातून सूरजकडं पैसे कमवण्याचा मार्ग तयार झाला. यूट्यूब आणि इंस्टाग्रामवरून त्याला पैसे मिळू लागले. सूरज चव्हाणचं शिक्षण पूर्ण झालेलं नाही. तो फक्त 8वी शिकलेला आहे. त्यामुळे त्याच्याकडं व्यवहार ज्ञानाची थोडी कमी आहे. यूट्यूब व इंस्टाग्राम ॲपवर त्याला फेम मिळाल्यानंतर सूरजला अनेक वेगवेगळ्या ठिकाणी उद्घाटने, प्रमोशन अशा ठिकाणी बोलावलं जात होतं. पण त्यावेळी अनेक लोकांनी सूरजच्या साध्या भोळ्या स्वभावाचा गैरफायदा घेतला. काही जणांनी त्याला पैसेच दिले नाही. सूरज चव्हाणला यूट्यूब आणि इंस्टाग्रामवर फेम मिळाल्यानंतर त्याच्या घरची परिस्थिती थोडीफार सुधारली होती. त्यानंतर सूरज रेग्युलर व्हिडिओ बनवू लागला. आज सूरजची इंस्टाग्राम व यूट्यूबवर लाखो फॉलोअर्स आहेत. त्याचे वाढते फॉलोवर आणि त्याची ॲक्टिंग बघून सूरजला बिग बॉसच्या टीमनं संपर्क साधला आणि त्याला बिग बॉसमध्ये बोलवले. सूरज आधी या शोमध्ये जाण्यासाठी तयार नव्हता, पण त्याला घरातील लोकांनी आणि त्याच्या बहिणीनं समजून सांगितल्यानंतर सूरज या शोमध्ये जाण्यासाठी तयार झाला. आज सूरज 50 दिवसानंतरही बिग बॉसमध्ये आपलं स्थान कायम टिकून आहे.
अत्यंत गरीब व हालाखीच्या परिस्थितीतून सूरजने स्वतःचे अस्तित्व निर्माण केले आहे, ते खरंच कौतुकास्पद आहे. सूरज सांगतो की तो टिकटॉकवर असताना दररोज 80,000 रुपये कमवायचा. आजही त्याची कमाई 40,000च्या जवळपास आहे.